जय महाराष्ट्र मित्रांनो. सर आलेले, सर कुठून आलेले आमच्या ऑडियन्सला सांगा.
परभणीहून आलो मी.
हां.
एक तुमचा रिझल्ट माहिती असल्यामुळं भरपूर ठिकाणी मी विचारलं. संदीप भाऊ औरंगाबाद औरंगाबादवाले आहेत, त्यांच्याकडे रिझल्ट चांगला आहे. आणि मी भरपूर लोकांची तुमची जे तुम्ही केस वगैरे लावले आहेत, मला आवडले फार.
हो.
आणि त्यांच्याबरोबर मी एक दोघाला विचारलं, पत्ता घेऊन मी संदीप भाऊकडे आलो आहे. रिझल्ट मात्र फार चांगला आहे. ठीक आहे.
तुम्हालाही असा काही प्रॉब्लेम असेल टक्कलपणाचा तर आमच्याकडं अर्ध्या तासामध्ये hair patch सिस्टम टाकून छान असा लुक करून देऊ. सरांचं समोरचे केस आहे, पण सरांचा क्राऊन सेक्शन म्हणजे मागच्या बाजूनं एवढे केस गेलेले आहे. हे बघा, सरांना आम्ही कस्टमाइज hair patch सिस्टम टाकणार आहे, क्राऊन सेक्शन hair पॅच टाकणार आहे. सरांना छान असा क्राऊन सेक्शन hair पॅच टाकून सरांचं हे कव्हरअप करून देणार आहे. आपल्यालाही असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या आणि अगदी अर्ध्या तासामध्ये hair patch सिस्टम टाकून छान असा लुक बनवून जा.
उडवायची गरज नाही ना बाहेर मला, टेपची फक्त ना.
हा हा ते फक्त ते
आता गोल आहे ना ते सेंटरमध्ये, काय तेवढं काय विषय नाही तिला.
हे बघा, अशा प्रकारचा आम्ही क्राऊन सेक्शन hair पॅच सरांना टाकतो आहे. छान असा hair patch सिस्टम टाकून लुक बनवणार आहे सरांचा. अतिशय शॉर्ट अँड स्वीटमध्ये क्राऊन सेक्शन hair पॅच आहे हा. बिलकुल कळणार नाही का hair पॅच लावलेला आहे का काय केलेला आहे. त्याचा haircut करून छान असा लुक करून देणार आहे आम्ही.
जय महाराष्ट्र मित्रांनो, सर आलेले आमच्याकडं परभणी जिल्ह्यामधून. क्राऊन सेक्शन hair patch करायचा होता सरांना. सरांचा आम्ही छान असा क्राऊन सेक्शन hair patch केलेला आहे. हे बघा, खाली बघा सर, हे बघा, क्राऊन सेक्शन hair patch केलेला आहे. बिलकुल ओळखू येणार नाही. ज्यांना कोणाला जर एवढ्या एरियामध्ये समोर केस आहे, साईडला केस आहे आणि मधीच केस गेलेले आहे किंवा क्राऊन सेक्शन म्हणते त्याला, क्राऊन सेक्शन गेलेलं आहे, तर त्यांचा आम्ही hair patch सिस्टम टाकून ते कव्हरअप करून देऊ. असंच तुम्हाला जर काही झालेलं असेल किंवा टक्कल पडलेलं असेल तर नक्की आमच्या स्टुडिओ या आणि छान असा hair patch, crown section hair patch टाकून जा. सर, कसं काय वाटलं आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
सर, तुमच्याकडे येऊन अगदी अगदी मला थोडं व्यवस्थित वाटलं, थोडं समाधानी वाटले सर. आणि जे hair patch आहे एकदम व्यवस्थित वाटला मला, जसा पाहिजे तसा आहे. हे काय फेक व्हिडिओ नाही, काय नाही. मी परभणीहून आलेलो आहे. संदीप भाऊने फक्त तीस ते पस्तीस मिनिटात बसून दिलेला आहे. रिझल्ट चांगला आहे. की त्यांचे मटेरियल जे असतो ते वापरण्याची पद्धत वेगळी आहे. मटेरियल पण व्यवस्थित आहे.
तुम्हालाही असा काही प्रॉब्लेम असेल टक्कलपणाचा, अर्ध्या तासामध्ये आम्ही तुमचा hair patch सिस्टम टाकून गंजापण दूर करू किंवा टक्कलपणा दूर करू. आमच्याकडे ना गोळी, ना दवा, ना ऑपरेशन, फक्त आणि फक्त एक अर्ध्या तासामध्ये hair patch सिस्टम टाकून छान असा लुक करून देऊ.
तुम्हाला जर hair तुम्हाला जर फेक व्हिडिओ वाटत असेल, माझं नाव शिवाजी तुकाराम वायवळ, परभणी असं नाव टाका, तुम्हाला माझा पत्ता पण कळेल. मी फेकवाक लोक आहेत.
चालेल.
ओके ओके, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.